ठाण्याच्या विकासदृष्टीला सलाम, सतीश प्रधान स्मृतीसोहळा अक्षतांजली अठ्ठावीस नोव्हेंबरपासून. शिक्षण, नगरविकास, क्रीडा व संस्कृती या क्षेत्रात दूरदृष्टी ठेवून ठाण्यात विकासाचे नवे मापदंड निर्माण करणारे ठाण्याचे शिल्पकार दिवंगत सतीश प्रधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अक्षतांजली स्मृतीसोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिनाभर चालणाऱ्या कार्यक्रमाची माहिती कमलेश प्रधान यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सहसचिव मानसी प्रधान, प्राचार्य डॉ. गणेश भगुरे व प्राचार्य संज्योत देऊसकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. स्मृतीसोहळ्याचा शुभारंभ अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ साडेनऊ ते एक या वेळेत राम गणेश गडकरी रंगायतन येथे होणार आहे. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नारायण राणे, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांची मान या मान्यवरांची उपस्थिती अपेक्षित आहे. या कार्यक्रमात गीतकार प्रवीण दवणे यांच्या शब्दातून ठाण्याच्या अस्मितेला साद घालणाऱ्या ठाणे अभिमान गीत या गीताचे लोकार्पण होणार आहे. वैशाली सामंत आणि श्रीरंग भावे यांनी आपल्या गोड आवाजात हे गाणे गायले असून स्वरूप होनप यांनी संगीतबद्ध केले आहे. हा महिनाभर चालणाऱ्या स्मृती उत्सवाद्वारे ठाण्याच्या प्रगतीचा पाया रचणाऱ्या सतीश प्रधान यांच्या विचारांची, योगदानाची आणि ठाणेकरांवरील प्रेमाची ओळख पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा हेतू आयोजकांनी व्यक्त केला.
अ, नमस्कार. अ, कैलासवासी माजी अ, खासदार स- सतीश प्रधान यांना जाऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने आपण अक्षतांजली हा अ, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, मुख्य कार्यक्रम हा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला गडकरी रंगायतन येथे सकाळी साडेनऊ वाजता आहे. अ, ह्या क- कार्यक्रमात आत्तापर्यंत म, काही मान्यवरांनी कन्फर्म केलेलं आहे की ते येणार आहेत. त्याच्यात एकनाथ शिंदे सर आहेत, प्रताप सरनाईक सर आहेत, अ, नरेश म्हस्के सर आहेत, नारायण राणे अ, सर आहेत, रवींद्र चव्हाण अ, सर आहेत, संजय केळकर सरांनी कन्फर्म केलेलं आहे आणि निरंजन डावखरे यांनी कन्फर्म केलेलं आहे. त्या दिवशी आपण अ, द- ठाणे शहरासाठी अ, ब- अभिमान गीत म्हणून आपण एक अ, गाणं तयार करून घेतलेलं आहे. हे गाणं अ, प्रवीण दवणे सरांनी लिहिलेलं आहे आणि अ, ते गायलं आहे अ, सावंत अ, वैशाली सावंत यांनी आणि अ, द- भावे अ, ह्या दोघांनी हे गाणं गायलेलं आहे. अ, त्या गाण्याचं आपण हे गाणं ठाणे शहराला आपण अर्पण अ, करतो आहे त्या दिवशी. अ, त्या दिवशी सतीश प्रधान यांच्यावरती एक अ, म- चित्रफीत आपण दाखवणार आहोत आणि सर्व अ, जे काही अ, मान्यवर येणार आहेत त्यांचं अ, भाषणं त्या दिवशी अ, होतील. त्याच्यानंतर आपण अ, पूर्ण डिसेंबर महिन्यात जवळपास अकरा अ, कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. सो तेरा तारखेला ऊर्जा सेतू हा कार्यक्रम आहे, अ, सोळा तारखेला ड्रॉइंग कॉम्पिटिशन अ, आहे, सतरा तारखेला न- ठाणे रन आहे, अ, त्याच्यानंतर अठरा तारखेला बुक एक्झिबिशन आहे, अ, अठरा तारखेला एक सेमिनार आपण अ, घेतोय, एकोणीस तारखेला एसे कॉम्पिटिशन आहे, एक अ, त्याच्या त्याच दिवशी पोस्टर कॉम्पिटिशन पण आहे.
वीस तारखेला कबड्डी स्पर्धा आहेत मावळी मंडळ येथे. वीस तारखेला आपण स्टेट लेवल जॉब फेअर आपण घेतोय. बावीस तारखेला आपण ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्ञानसाधना महाविद्यालयात घेतोय आणि बावीस तारखेला ब्लड डोनेशन कॅम्प हा आपण ठाणा स्टेशनमध्ये आयोजित करतोय. त्याच्यानंतर साधारण हे एवढे अकरा कार्यक्रम आपण त्याचं नियोजन केलेलं आहे.
साधारण ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धांमध्ये कोणाला एंट्री आहे आणि रोजगार मेळावा हा कोणासाठी आहे?
रोजगार मेळावा हा ठाणे शहरातील सगळ्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना ओपन आहे आणि महाराष्ट्रातनं विविध कंपन्या त्या दिवशी आपण येणार आहोत म्हणजे विद्यार्थ्यांना जॉब इंटरव्ह्यू घेण्यासाठी. सो जे सक्सेसफुल विद्यार्थी जॉब इंटरव्ह्यू क्रॅक करतील त्यांना त्या दिवशी जॉब मिळेल. त्याच्यानंतर हे जे काही एसे कॉम्पिटिशन किंवा ड्रॉइंग कॉम्पिटिशन ह्या आहेत या शालेय विद्यार्थ्यांकरता आहेत, ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांकरता आहेत, त्याचबरोबर कनिष्ठ महाविद्यालय वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी पण आहेत.
साहेब, कबड्डी स्पर्धा घेण्यात येत आहे, ते संघ महाविद्यालयातले असणार आहे का इतर बाहेरले असणार?
इतर ठाणे शहरातल्या विविध महाविद्यालयातील संघ ह्याच्यात उतरणार आहेत. स ज्युनियर कॉलेजमध्ये मुलांचा संघ आहे, आठ संघ उतरणार आहेत. मुलींचे पण आठ संघ आहेत ज्युनियर कॉलेजमधनं. डिग्री कॉलेजच्या लेवलला पण मुलांचे आठ संघ आहेत, मुलींचे आठ संघ आहेत.